नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धामक येथे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या पावन स्पर्शामुळे शेगाव नगरी विदर्भाची पंढरी म्हणून ओळख जगभरामध्ये आगळी वेगळी प्राप्त झालेली आहे. श्रींचा प्रकट दिन उत्सव सोहळा म्हटलं की पूर्ण महाराष्ट्रात गजानन महाराजांची भक्त मंडळी हा दिवस आपल्या घरी दिवाळीच्या सणासारखा साजरा करतात. धामक येथील श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये पारायणाचे आयोजन केले होते. यावेळी वाचक म्हणून हरिभक्त परायण मंगेश महाराज ढोले हे होते. प्रकट दिनानिमित्त गावामधून श्रींच्या पालखीची मिरवणूक टाळ मृदुंग यामध्ये काढण्यात आली. या दिंडीमध्ये अनेक टाळकरी गणगण गणात बोते या घोषात मग्न झाले होते. घरोघरी श्रींच्या पालखी पूजा व प्रसाद वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला व हरिभक्त परायण गुरुवर्य बाभुळकर महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कीर्तनामध्ये अनेक भक्तांनी आनंद घेतला व नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सामूहिक पारायणामध्ये बसलेल्या सर्व भक्तगणांचे गजानन महाराज मंदिरातर्फे सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी संस्थापक दिलीप बाजळ, अध्यक्ष नरेंद्र बावणे, उपाध्यक्ष पवन ठाकरे, सचिव दीपक मस्के, गणेश तायडे, लोकेश राजूरकर, राहुल वैष्णव, अक्षय पेटकर, विकी इंगोले, अनुप मडसे, हेमंत मोहरले यासह सर्व गावकरी मंडळींची उपस्थिती होती. पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, धामक.